नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी चटकदार व तेवढीच टेस्टी व झणझणीत अशी शेवभाजीची साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची याची रेसिपी शेअर करणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण ही शेवभाजी पटकन अशी तयार करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, लसूण, आलं व एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे व थोडीशी कोथिंबीर. तर आता आपल्याला ही छान असे भाजून घ्यायचं आहे. तर सर्व व्यवस्थित असं मंद गॅसवरती व छान असं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर मिक्स थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. तर कढईमध्ये इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यानंतर एक चमचा जिरे टाकून आपण जो एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तर तो टाकून छान असा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर ही भाजी खाण्यासाठी खूप छान अशी टेस्टी लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे व कढीपत्ता व क कांदा छान असा फ्राय झाल्यानंतर आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा त्याचे, तर आपण ते छान असं यामध्ये टाकून भाजून घेणार आहे. त्यामध्ये चवीनुसार हळद एक चमचा, धने पावडर एक चमचा, कसुरी मेथी व एक चमचा घरचं कांदा लसूण मसाला आहे तर ते मी टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी ओतून तेल सुटेपर्यंत आता हे वाटण छान असं भाजून घ्यायचं. आपण जेवढं वाटण तेल सुटेपर्यंत छान भाजेल तेवढी आपली भाजी खूप छान अशी चविष्ट लागते. तर आता यामध्ये गरम पाणी ओतायचं, तर गार पाणी ओतायचं नाही. तुमच्या आवडीनुसार रस्सा तयार करावं. वरून कोथिंबीर टाकून घ्या. थोडंसं उकळी यायला लागले की त्यामध्ये जी शेवभाजीची शेव असते तर ते टाकून घ्यावं. छान असं दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्या. तयार झाली गरमागरम अशी खाण्यासाठी आपल्याला शेवभाजीची भाजी. भाजीला काय नसेल तर नक्की ही भाजी एकदा ट्राय करून पहा, खूप छान अशी लागते. तर तुम्ही चपातीबरोबर किंवा मग गरमागरम भाकरीबरोबरही ही शेवभाजी खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.